सध्या राज्यात एक विचित्र स्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. राज्यात 1000 मुलांमागे साधारणपणे 925 मुलींच्या जन्माचं प्रमाण आहे. त्यामुळेच लग्नाला मुली मिळत नसल्यानं सर्वसाधारण घरातले वराचे नातेवाईक आता थेट महिला आधारगृहांकडे रीघ लावताना पाहायला मिळतात. उपवर वरांच्या बायोडाटाचे थप्पेच्या थप्पे महिला आधारगृहाकडे जमा होताना पाहायला मिळतात. मात्र यातही मजेची बाब ही आहे की या महिला आधारगृहातल्या मुलीसुद्धा एका वर्षात दोन उपवर इतकंच प्रमाण आहे. आता ही स्थिती फक्त राज्यातच आहे का? तर नाही. कोल्हापूरच्या एका महिला आधारगृहाचा पत्ता शोधत थेट सुरतहून एक कुटुंब पोहोचलं होतं. आता बोला, वरवर पाहिला हा विषय अत्यंत गमतीशीर वाटला तरीही थोडं खोल गेल्यावरती हा विषय किती गंभीर आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एक पिता मुलीला जन्माला घालत असतो असं सांगितलं जातं. मुलगी जन्माला येते ती XX या गुणसूत्रातनं आणि मुलगा जन्माला येतो तो XY या गुणसूत्रातनं. अशात बायकोत XX गुणसूत्र असतं आणि नवऱ्यातला X बायकोच्या Xशी जुळला की मुलगी जन्माला येते. एखादा जीव जन्माला घालणं ही अत्यंत सुंदर समाधानाची बाब असते. म्हणजे यापेक्षा सुंदर जगात काहीच असू शकत नाही हे नक्की आहे. मात्र काही पालक आपल्या याच मुलींना पूर्वी जन्माला आल्यावरती घमेलं टाकून मारायचे आणि आता तर सायन्स प्रगत झाल्याचा धोकासुद्धा मुलींना बसताना पाहायला मिळतोय, तो अवैधरित्या होणाऱ्या गर्भलिंग निदानातनं. राज्यातच नाही तर देशात असं गर्भलिंग निदान केलं जातं आणि स्त्री भ्रूणाला आईच्या उदरातच मारलं जातं. म्हणजे गंमत पहा की जी आई एखाद्या मुलीला जन्माला घालणार तिलाही एका स्त्रीनीच जन्माला घातलेलं असतं. मग घरच्यांच्या दबावापुढे ती स्त्री दबते आणि उदरातच भविष्यात पिढी जन्माला घालणाऱ्या तीच अस्तित्व संपवून टाकलं जातं. पूर्वी गरिबी हे कारण होतं, आजही मुलगी नको मुलगाच हवा हा आवाजावी हट्ट मुलींच्या मुळावरती उठलेला पाहायला मिळतो आणि त्यातनं नवरी न मिळे नवऱ्याला अशी स्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. ही आकडेवारी पहा, मुलींच्या जन्मदरात होणारी कपात अगदी दर दशकाची आकडेवारी आहे. 1981 साली 962 इतकं दर हजार मुलांमागे मुलींचं प्रमाण होतं. 1999 साली 962, 2001 साली 927, 2011 साली पहा, प्रत्येक दशकातली आकडेवारी मी तुम्हाला दाखवतोय, प्रत्येक हजार मुलीच्या मागे मुलांच्या मागे किती मुली जन्माला येतात. 2011 साली 919 इतक्या हा आकडा आहे. 2021 साली दर हजार मुलांमागे 929 मुली जन्माला येत आहेत. 2022 साली दर हजार मुलांमागे 930 मुली जन्माला आल्या आहेत. 2023 साली ही शेवटची आकडेवारी आहे, दर हजार मुलांमागे 935 मुली जन्माला येत आहेत. हे प्रमाण पाहून काही लक्षात येत आहे का?
हे प्रमाण किंवा ही सरकारी आकडेवारी हेच सांगते की प्रत्येक दशकात मुलींचं प्रमाण हे मुलांच्या जन्माच्या प्रमाणाच्या तुलनेत खूप कमी आहे. आता 1000 मुलांमागे 900 ते 925 मुली पाहून कोणीही म्हणेल की ठीक आहे ना, त्यात काय एवढं. तर राज्याची सध्याची आकडेवारी 12 कोटींच्या घरात आहे. या 12 कोटींच्या घरात असणाऱ्या आकडेवारीला जर दर 1000 मुलांमागे किती मुली असं गणलं तर तफावत किती जबरदस्त आहे हे लक्षात येईल. म्हणजे प्रदूषण टाळा अशी बोंब जगभरात होत होती, मात्र त्याला कुणीही गांभीर्यानं घेतलं नाही. मग त्याचा परिणाम काय तर ग्लोबल वॉर्मिंग. हळूहळू अगदी 2023पर्यंत मुलींना जन्माला न घालण्याचं प्रमाण इतकं खोल रुजलंय की आता महिला आधारगृहाकडे वरपित्यांची रेख पाहायला मिळते. आणि हे आम्ही हवेत बोलत नाही आहोत, तर दैनिक लोकमतने यावरती बातमी केली. मस्ट रीड अशा मथळ्याअंतर्गत ही बातमी त्यांनी छापून आणली आणि त्यात त्यांनी हे वास्तव मांडले. आता या गंभीर विषयाला आणखी वेगळ्या मार्गावरती नेऊ. मुली शिक्षणाच्या बाबतीत अत्यंत आग्रही असतात, तर मुलं काहीशी अनुत्साही असतात. म्हणजे अगदी 10वीच्या टक्केवारीवरती गेल्या काही वर्षात नजर टाकली तर मुलींचा वरचष्मा पाहायला मिळतो. मग याच मुली उच्च शिक्षण घेतात आणि जेव्हा वर शोधायची वेळ येते तेव्हा त्यांना त्यांच्याही पेक्षा उच्च शिक्षित वर असावा असं वाटतं, ज्यात काही गैर नाही. मुलगा व्यसनी नसावा, निर्व्यसनी असावा यासाठी सुद्धा मुली अत्यंत आग्रही पाहायला मिळतात. मग कमी शिकलेला किंवा व्यसनाधीन मुलांना त्या साफ नाकारतात आणि मग अशा मुलांचीही लग्न खोळंबतात. महिला आधारगृहाचे नियम अत्यंत कडक असतात. तिथे 28 वर्षांपर्यंतच्याच मुलांना पसंती दिली जाते. मात्र त्यांची आर्थिक स्थिती काय आहे, त्यांचं शिक्षण किती आहे, त्यांची कौटुंबिक स्थिती काय आहे याचा आढावा घेतला जातो. निराधार मुली म्हणजे सरकारच्या मुली अशी या मुलींची काळजी घेतली जाते. संस्थांमधल्या मुलींचे विवाह ही बाब आनंदाची असली तरीसुद्धा पुरुषगृहातल्या मुलांकडे किंवा त्यांच्या विवाहाचा प्रश्न अद्याप तरी कुणीच लक्षात घेतला नाही, हे सुद्धा वास्तव विसरून चालणार नाही. तेव्हा सर्वात आधी समाजाने जागृत होऊन मुलींच्या जन्मदरात वाढ होईल याचा पुरस्कार केला पाहिजे. आणि मुलांना अभ्यास कराल तर लग्न होईल हे भविष्य आत्ताच स्वीकारा, अन्यथा मग तुम्हालाही महिला वसतिगृहाचे उंबरठे झिजवूनही नवरी मिळणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.